सो गुड मॉर्निंग गाईज, तर दुसरा दिवस आहे. आम्ही उठलो, सगळेजण फ्रेश झालो. आता आम्ही दुसऱ्या बीचवर जाणार आहे, काशीद बीचला. आणि तिथून पुढं अजून एक कोणतं तरी बीच आहे, तिथं जाणार आहे. मस्त मी आवरलं आहे, आम्ही आंघोळ करतोय आणि बाहेरचा व्ह्यू बघा, मस्त असं ऊन पडलंय. आता आम्ही थोड्या वेळाने निघणार आहेत. आमचं आवरून झालेलं आहे. खाली आले, फोटो वगैरे काढलेत. तुम्ही बघू शकता खाली छान असं स्विमिंग पूल आहे. हो, आम्ही पण आलोय रेडी होऊन.
Hi guys.
मग कुठं कोणत्या बीचवर जायचं आहे आपल्याला?
आता आपल्याला काशीद बीचला जायचंय.
आणि नंतर?
नंतर तिथेच आजूबाजूला 2-3 बीच फिरायचं आणि मग रिटर्न.
आधी नाश्ता करू, मला खूप भूक लागली.
करू ना नाश्ता.
हो, त्यांचं आवरलं?
हो. अरे बनियन पेन, बनियन पेन.
नाही, बनियन नाही पहनते.
सेम बघितलं होतं ना हे?
मी महाबळेश्वरनं घेऊन आले.
जांग्या. दे दे. महाबळेश्वर नाही रे, गोवातून आणले. महाबळेश्वर. उधर से देखो आगे कहीं तो लगाने के लिए वो लोग गाड़ी निकाल रहे, देखो अंदर से इधर भी लगा सकते हैं।
गाईज, तर आम्ही आलेलो आहोत बीचला. बघू शकता किती भारी आहे. आणि इथं एक फिश आली आहे इथं.
जिंदा सर?
Shark,
shark आहे, शार्क नाही ते, जिवंत आहे ना?
baby shark, baby shark. काय माहिती.
हात लाव ना त्याला.
अरे डोळे बघ कसे कसे आहेत.
तो जिंदा है क्या सर?
मालूम नाही.
हो. हो. मस्त वाटतंय ना?
काशीद.
अरे किती वजन आहे.
तिकडे टाक. ती वापस येणार. गेली फिश, वापस येणार. तर गाईज, आम्ही एक नवीन रूम बुक केली आणि आम्ही तिथं आलोय. तुम्हाला दाखवतो, एवढं सुंदर आहे ना, एकदम एकदम गावाकडचं.
खूप ट्रेडिशनल आहे आणि खूप भारी आहे.
हे रूम आम्ही का बुक केलंय, कारण की आम्हाला पैसे तर नाही, स्वस्त तर नाही, पण असं पाहिजे होतं की गावासारखं फील पाहिजे होतं आम्हाला. तर इथे तुम्ही दाखवतो तुम्हाला कसं आहे.
ओके, बोर नको करू. निबंध नाही बोलायचा आहे आपल्याला.
इथे हे बघा.
हे बघ. हे.
इथं घेऊया का जेवायला?
हो, बाहेरच.
हो, इथे ऊन आहे बोले.
इथं बाहेरच जेवतो आम्ही.
नाही, खाली हे.
चल ना.
खाली.
तर गाईज, हे आहे व्ह्यू.
खाली खाली पण आहे.
हे ओनरचं घर आहे इकडं आणि आम्हाला दिले ते हे वाले.
पेंटिंग वाल्याला फोन केला होता.
हो, आता आम्ही इथं बसून जेवणार आहेत मस्त बाहेर. एकदम गावाकडच्या सारखं फील होत आहे ना.
खूप छान आहे, खूप छान आहे. आणि तिथे झोके पण आहेत.
हा, तिथं झोके पण आहेत दोन. आम्ही मस्त एन्जॉय करणार.
आणि ते पण आहे, ते दाखवलं.
हा, हे पण याला बैल.
आणि तिथे हँड्स पण आहेत. मस्त वाटतंय यार खूप.
तुम्ही फक्त तिकडे बघत.
छान आहे.
ते त्याला फोटो टाकून द्या फक्त.
कम.
इथं पण बसायचंय पूर्ण.
हा.
छान वाटतंय आणि आम्ही व्हिडिओ काढतो.
व्हिडिओ.
आणि हे सगळे लय भारी वाटतंय यार, मस्त वाटतंय.
हे बघा, आंब्याचे झाड, एवढे कैऱ्या लागलेत ना ह्याला.
आणि हे पूर्ण बाग त्यांचंच आहे.
हे बघ.
भारी वाटतंय राव. आणि तिथं हे पण आहे, वो भी है उधर है.
चल ना विहीर बघ.
मैं चप्पल नहीं पहनी यार. चल देव्या,
चलो.
आपण ह्यांना.
हे बघ कैऱ्या.
हो,
मस्त आहे यार खरंच.
आंबे पण आहेत ग पिकलेले.
पिकलेले नाहीत, कच्चे आहेत.
ते म्हंटले ना की हाय आंबे पिकलेले पण आहेत म्हणून.
हो, इकडं शेती आहे इथं तोंडलीची, तिकडं केळी आहेत आणि विहीर आहे.
विहीर जास्त हे पण नाहीये.
बघितलीस का तू?
हो, ओव्हरऑल छान आहे. इथं गाय पण आहे, भैस भैस दूध देते गाय.
भेज दूध देते ना. छान आहे ना ग.
ओव्हरऑल खूप छान आहे आणि खूप कमी.
हे आवळे आहेत का ते?
ते जावळे ना. हा, आणि कमी रेटमध्ये खूप छान भेटले आम्हाला. आणि आम्हाला family room पाहिजे.
तुम्ही पण कधी अलिबागला आलेत ना तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यांना कॉन्टॅक्ट करा. एकच रूम आहे ह्यांची सिंगल, म्हणजे फॅमिलीसाठी. 2 3 5 जण असतील, 5-6 जण त्यांच्यासाठी.
ते सेटअप होतंय जेवणासाठी आपल्या, मग आपण सगळे इथे जेवणार.
तर गाईज, इथे ही बैलगाडी ठेवली आहे त्यांनी आणि बघू शकता खूप भारी आहे.
पण काय पण बोल दिव्या, खूप ट्रेडिशनल वाईब्स आहे.
हा ना.
आणि हे काय, हे पण आहे बघ ना.
काय आळूचे पानं किती मोठे आहेत.
हे आळूची पानं पण छान आहे.
इकडे कोंबड्या आहेत ह्यांच्या. पूर्ण आंब्याची बाग आहे. हो, आणि आम्ही गाडी इकडे पार्क केली आहे. ही एंट्री आहे आणि इथं आहे यांचं छोटस मंदिर, बघू शकता महादेवाचं.
महादेवाचं.
आणि हे डॉग इथं बसलाय
आणि त्यांचं घर पण आहे. हे त्यांचं घर आहे.
आणि हे त्यांचं घर आहे.
आणि त्यांनी सुकायला पण काहीतरी टाकलं.
आणि तुळशीचं झाड पण आहे छोटस.
अभी सब नाही, चिक्कूचं झाड आहे वाटते.
What is chicken? आओ.
चिक्कू.
चिक हा.
चिक्कू.
चिकू ओ, मला वाटलं चिक्का.
तर चिक्कू माहित नाही का? क्या नाही हा.
तेच म्हटलं मी. हे लोक बसले पण बघ ना लगेच.
वाट बघत बसले ते जेवणाची. मस्त घरगुती जेवण आहे. मी सगळ्यांनी व्हेज घेतलंय.
आणि ते
वाह, असली वाला फुल दे ना. कैसा लग रहा है तुम दोनों को फिर इतने अच्छे नेचर में आके? गांव जैसा फील आ रहा है?
हा.
ये बघ.
वाव. काय मागवले जेवायला?
जेवायला व्हेज मागवलंय.
एक कोंबडी आहे आणि फिश आहे आणि
राधा पुरा व्हेज आहे.
यार, फिश मला छान भेटली असती इथं घरगुती मस्त तव्यामध्ये फ्राय.
ते म्हणते ते आणून द्यायचं, मग बनवतो आम्ही.
नाही ना, मला नाही नाही आणायला.
नहीं, उन्होंने क्या बोला?
तिकडे पकड बघ.
दिव्याला ती मच्छी खाल्ल्यापासून इच्छाच होत नाही काय खायची.
हा ना, खूप जास्त झाली मला नॉनव्हेज पण नको वाटतंय.
नहीं नहीं, वो क्या बोले पता है क्या? तुमको हम भी लाके बना के दे सकते हैं, पर तुम भी लाके दिए तो उसके ऊपर चार्जेस जैसा है वो देना पड़ेगा बस. फिश तुम लाओ, बनाएंगे हम, ऐसा बोले.
बडी शॉप पण आहे दिव्या.
तो उधर से लाने का था ना वो शार्क बेबी खाने का.
कुछ भी क्या नहीं, कुछ भी नहीं खाती मैं बाई.
बेबी शार्क, शार्क बेबी नहीं.
स्मेल छान येते.
तर गाईज, आमचं जेवण आलेलं आहे.
संध्याकाळचं घेऊया आम्ही.
सध्या दोनच प्लेट आल्यात, आणतायत. आणि जेवणामध्ये बघू शकता, वरण, पनीरची भाजी आहे, बटाटा आहे, शिरा आहे, भात,
कसं घ्यायचं?
हो,
लोणचं, चपाती, पापड. त्यात मस्तपैकी आम्ही जेवण करणार आहे.
हा, पाणी चालू.
हा, द्या ना.
थंड द्या ना.
आम्हाला उपवास आहे, त्याच्यासाठी काय उपवासाचा बटाटा मागवला.
बस ना मीनाक्षी. सरक ना प्रियंका तू थोडी.
बटाट्याची भाजी खूप मस्त आहे. छान आहे ना?
प्रियंका, थोडी पाठी सरक तुला.
उपवास पण तुम्हाला काय? चालेल, काय असं.
त्यांना त्याला लांब होईल ना मीनाक्षी.
मी काय म्हणतोय, एकच टेबल आहे. कसं वाटतंय घरगुती जेवण?
एक नंबर आहे. बटाट्याची भाजी पण लय भारी आहे.
टेस्टी आहे का?
खूप भारी आहे.
पनीरची भाजी ट्राय केली?
पनीर पण भारी आहे.
पनीर पण भारी आहे. हम्म?
सर, एकदम घरगुती स्टाईल.
वर्थ it.
छान लागलं सगळं. लाईक पनीरची भाजी पण मस्त आहे, सगळं छान.
आणि स्वस्त पण आहे. स्वस्तात मस्त.
हा,
कोका अलिबागमध्ये 200 रुपयामध्ये एवढं चांगलं जेवण.
ही 200 रुपयाची थाली आहे फक्त.
व्हेज थाली भारी वाटतं ना असं हे कर. तर गाईज, आम्ही चाललो आहे बीचला मस्त.
हे बघितलं तिने, बघितलं त्याने, बघितलं गाईन
कुणी ए
बघितलं.
अंधेरे में नहीं दिख रहे.
नाही ठीक आहे.
तर गाईज, आम्ही सर्वजण रेडी झाले आहेत. हिचं फोटो काढायचं चाललंय. अभी हम जा रहे बीच पे. कौन सा बीच?
गोवा वाले बीच.
आक्षी बीच पे जा रहे हैं हम अभी. हा, खूप छान वाटते.
लाईट बंद करून टाका, आम्हाला गरज नाही या लाईट.
नको, राहू दे ना. संध्याकाळी आपण मस्त उनो खेळू इथे.
इथे बघ तरी.
लोक सगळे मोदक खातात इकडे. कसं लागतोय मोदक विकास? छान लागतोय.
गोरी गोरी छान फुलासा.
गुड मॉर्निंग गाईज. तर आजचा तिसरा दिवस आहे.
शुभ सकाळ.
आणि आम्ही नाश्ता करतोय सकाळचे 6 वाजता. पोहे ऑर्डर केले मस्त. कैसे है पोहे?
पंखा है.
ओ, अभी दिख रहा है. कैसे?
मस्त है.
मिकू चिकू मिकू चिकू सरतात.
ये चहा.
मुंह धो रही हूँ, मुंह नहीं धो क्या?
नहीं, और ये अपना फोटोग्राफर.
चांद का फोटो निकाला.
चांद किधर है बे सुबह सुबह?
ये देख सामने.
हाँ, चांद.
ये देख.
कैरा.